चला मित्रांनो, सेमीफायनलचा पहिला सामना या ठिकाणी पुकार झालेला आहे. नेनवली विरुद्ध रासळ. आपण तयारीत राहायचं आहे. लाईनमन्स आपण चला. कंट्रोल कर, कंट्रोल. वामन यादव आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी नामदेव नाडकर यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करायचा आहे. आता मात्र सामन्याला होते सुरुवात. निश्चितच बोनीची पहिली चढाई.
तीन कॅमेरे ना, ये आमच्या इथं एक मॅच आहे माझीच आहे. अठ्ठावीसला तरी ये, एकला नाही, अठ्ठावीसला एक कॅमेरा तरी दे मला. कबड्डी आहे तो. हो तू गप.
तू बोल ना त्याला, दोनच आहेत माझ्याकडे.
रमन केदारी म्हणून स्टेजवर बोलून घे. रमन रमन केदारी.
आदरणीय रमन केदारी आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावरती या.
अध्यक्ष विजय शिर्के झाला, विजय शिर्के झाला.
त्यानंतर आपण एक महत्वपूर्ण सन्मान या ठिकाणी करतोय.
मंडळाचे अध्यक्ष आपला हे जे जय हनुमान क्रीडा मंडळ
कोणाच्या हस्ते करायचं?
रमन केदारी, रमन केदारी.
रमन केदारी यांच्या शुभ हस्ते एक महत्वपूर्ण सन्मान करतोय की ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून ही कबड्डी स्पर्धा साजरी व संपन्न व्हावी याकरिता प्रचंड मेहनत घेतली गेली. निश्चितच रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ही कबड्डी स्पर्धा साजरी करण्याकरिता प्रचंड मेहनत घेतली गेली असे आमच्या मंडळाचे धडाडीचे अध्यक्ष हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर नारायण यादव यांचा आम्ही या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये यथोचित सन्मान करतोय. जोरदार टाळ्या झाले पाहिजेत मित्रांनो. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त व्यक्तिमत्व, खऱ्या अर्थाने आदरणीय ज्ञानेश्वरजी यादव यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करत आहोत. आता मात्र सुजल सावंत या ठिकाणी सज्ज झालाय. तीन नंबरची जर्सी प्रदान केला चढाई बहादर माघारी परत त्याला प्रत्युत्तर देईल निश्चितच गौरव हिरडेकर. सहा नंबरची जर्सी प्रदान केला हा आक्रमक चढाई बहादर यावेळेस मात्र
सुजल स्टेजवर बोलून घे.
यशस्वी ठरलाय.
सुजल सखाराम
कुमार सुजल सखाराम दिघे आपल्याला विनंती आपण व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. सुजल सखाराम दिघे.
संदीप नाटकर.
कैलास नाडकर आपण व्यासपीठाकडे या. सुजल सखाराम दिघे, कैलास नाडकर आपल्याला या ठिकाणी विनंती करतो, आपण सुजल सखाराम दिघे यांचा या ठिकाणी शुभ सन्मान करायचा आहे.
त्यांना करायचं आहे? वय राहिला काय करायला? ए हे हो. हा, ए ए ते सोड. आता हे बघ आपला तो पोरगा.
मी मधुकर यादव, हॅलो चेक, मधुकर यादव यांना विनंती करतो, आपण आदरणीय रमन केदारी यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. मधुकर यादव यांना या ठिकाणी विनंती करतो, आदरणीय रमणजी केदारी यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे.
कधी सांगशील? ठीक आहे. साहिलला बोलू का एक कॅमेरा कॅन्सल कर.
त्यानंतर मी मंगेश नाडकर आपल्याला विनंती करतो, आपण सुरेशजी केदारी यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. मंगेश नाडकर आपल्याला विनंती असेल, आपण सुरेशजी केदारी यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. त्यानंतर मी मंगेश टाकळेकर आपल्याला विनंती करतो, आपण मंगेश यादव यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे.
जामच थंडी लागते. वर गेला. हॅलो, कितवा नंबर मारला आपण? कोणाची? दुसरा गेला का? फायनल कोणी मारली? जाम बेकार हारले. ठीक आहे.
मंगेश मनवी.
मी मंगेश मनवी आपल्याला आपल्याला विनंती करतो, आपल्या शुभासे या ठिकाणी
संजय चव्हाण.
संजय चव्हाण यांचा शुभ सन्मान आपण करायचा आहे. म्हणून आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय संजयजी चव्हाण यांचा या ठिकाणी शुभ सन्मान करायचा आहे. मंगेश मनवी यांच्या शुभ हस्ते आपण संजयजी चव्हाण यांचा या ठिकाणी सन्मान करतोय.
गावच्या लेवलला.
या कबड्डी स्पर्धा यशस्वी होण्याकरिता संजय चव्हाण यांच्या माध्यमातून प्रचंड मेहनत घेतली गेली आहे. त्यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करतो. आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय संजयजी चव्हाण यांचा शुभ सन्मान आपण करतोय. यानंतर पुढील होणारा सामना असेल सेमीफायनलचा पहिला सामना, जय हनुमान रासळ विरुद्ध उदलाई माता नेनवली. आपण तयारीत राहायचा. आपल्याकरिता हा दुसरा पुकार.
नाही, हा आंबोले.
उल्हास क्रीडा मंडळ आंबोले विरुद्ध वावे यांच्या दरम्यान आपण क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना या ठिकाणी पाहतोय. काहीसा एकतर्फी झुकत चाललेला सामना आपल्याला बघायला मिळतोय, परंतु आंबोले संघ कोणत्याही क्षणी कमबॅक करू शकतो मित्रांनो, हे साऱ्यांना माहिती आहे. सहा विरुद्ध एक असं समीकरण असेल. खोलवर चढाई करावी लागेल विशालला, परंतु माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर देईल वैभव दळवी. माघारी परततोय, प्रत्युत्तर दाखल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आशिष. आठ नंबर जर्सी प्रदान केलेला एक नवोदित खेळाडू आशिष निश्चितच थर्ड रेड, तिसरी चढाई do or die साठी बघूया कितपत प्रयत्न करतोय. आता मात्र वैभव बघूया कितपत प्रयत्न करतोय. वैभवला मात्र आता वेग या ठिकाणी दाखवावा लागेल जर संघाला विजयी करून द्यायचं असेल. चार असं एक समीकरण, खोलवर चढायचा मानस डोळ्यासमोर ठेवावा लागेल वैभवला, परंतु माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर देईल विशाल.
हा, इथंच आहे, इथंच आहे.
काहीसा शांत संयमी खेळ या ठिकाणी विशालच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. आता मात्र थर्ड रेड वापर केला जातो निश्चितच सुजलचा. सुजलला मात्र आज निश्चितच काहीसा सूर गवसेनासा झालाय. यावेळेस मात्र विशालला शिकार केले जाते. जबरदस्त स्पीड आपल्याला बघायला मिळतोय सुजलच्या माध्यमातून. प्रत्युत्तर देईल आता मात्र जयेश खाडे.
हा, इथंच आहे, इथंच आहे.
काहीसा शांत संयमी खेळ या ठिकाणी विशालच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. आता मात्र थर्ड रेड वापर केला जातो निश्चितच सुजलचा. सुजलला मात्र आज निश्चितच काहीसा सूर गवसेनासा झालाय. यावेळेस मात्र विशालला शिकार केले जाते. जबरदस्त स्पीड आपल्याला बघायला मिळतोय सुजलच्या माध्यमातून. प्रत्युत्तर देईल आता मात्र जयेश खाडे.
आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई. निश्चितच जयेश बघूया किती प्रयत्न करतोय. जयेशला मोठा प्रयत्न करावा लागेल, परंतु यावेळेस अँकल होल्ड जबरदस्त सुजलच्या माध्यमातून जयेशला मात्र थांबवलं गेलंय. प्रत्युत्तर दाखल त्या ठिकाणी वैभव दळवी. निश्चित आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी असेल. निलेश आणि करणची जोडी आपल्याला बघायला मिळते, परंतु यावेळेस वैभव यशस्वी ठरलाय. निश्चितच दोन अधिक दोन चार गुण. आता मात्र सामना जवळ येतोय. अकरा तेरा आणि पंधरा. निश्चितच दोन गुणांची नाम मात्र आघाडी आता मात्र शिल्लक असेल. यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न होता, परंतु गौरव हिरडेकर त्या ठिकाणी यशस्वी ठरलाय. आवश्यकता नव्हती सुजल, परंतु त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि मात्र अपयश. यावेळेस मात्र वैभवला थांबवलं जाते. जबरदस्त पकड. सतरा आणि तेरा, चार गुणांच्या फरकाने आता मात्र वावे संघ त्या ठिकाणी आघाडी धारण करतोय. पुन्हा एकदा गौरव हिरडेकर.
देतो आता पाच मिनिटं देऊ दे. तिसरा पुकार दोन झाले.
शेवटची चार मिनिटं असेल सामना संपण्याकरिता. निश्चितच या ठिकाणी तिसरा अंतिम पुकार, थर्ड अँड फायनल कॉल. जय हनुमान रासळ विरुद्ध उदलाई माता नेनवली. आपण मैदानाच्या गेटकडे चला. उदलाई माता नेनवली संघ आलेला आहे. रासळ संघ आपण देखील चालायचा आहे. चढाई करता पुन्हा एकदा गौरव. या ठिकाणी पाचास एक समीकरण असेल, खोलवर चढाई करावी लागेल. यावेळेस मात्र मैदानाच्या बाहेर जातोय गौरव. एक सुंदर पकड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
आता मात्र चढाई करता निश्चितच सुशल सावंत आपल्याला बघायला मिळतोय. सहा विरुद्ध एक असा डिफेन्स. यावेळेस मात्र जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. सुजल जातो मैदानाच्या बाहेर. पाच आणि चौ पाच गुणांची आघाडी आता मात्र निश्चितच वावे संघ धारण करतोय. चारास एक समीकरण असेल एकोणीस चौदा चौदा एकोणीस. शेवटची तीन मिनिटं असेल. रासळ नेनवली आपण मैदानाकडे चला. नेनवली नेनवली संघ उपस्थित झालेला आहे. रासळ संघ आपण चला.
ही सोडून तीन, दोन अडीच.
शिवा जाधव आपण कुठे असाल? शिवा यादव आपण कुठे असाल? आपण व्यास व्यासपीठाकडे यायचं आहे. शिवा यादव, सुहास यादव आपल्याला विनंती आहे, आपण कुठे असाल आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. सुहास यादव, सुहास यादव.
आता आलो आतमध्ये विषय करा. हे असं ते सासू टीम लागले ना, म्हणून ते सारखे चालू होतो.
चला, सामना या ठिकाणी संपुष्टात आलेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं मात्र गोड कौतुक.